माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या तालुक्यातला पुढला आमदार शिवसेनेचाच होईल. आणि सागरभाई पाचपुते आपण लंकेताईंबरोबर एकाच गाडीनं या राज्याच्या विधानसभेत पोहोचाल.
लोकशाहीमध्ये आग्रहाला नाही म्हणता येत नाही. आता माझ्या कानावर असे आलं की एक कोणते नेते शिवसेनेचे हे तुमच्या तालुक्यात आले, काही नवीन कार्यकर्ते तुमच्या तालुक्यात पुढे आले आणि त्यांनी जाहीर करून टाकले की हे आमचे उमेदवार. अशा प्रकारे कुणालाही जाहीर करायचा अधिकार नाही.
अनेक मतदारसंघामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आपापल्या प्रमुख कार्यकर्त्यांना त्यांचा एक संदेश असतो की आपण तयारी करा. श्रीगोंदाच्या बाबतीमध्ये एवढं काय घडतंय मला माहीत नाही, पण श्रीगोंदा हा काय हॉट विषय नाही आहे. कोणीही कुठेही उमेदवारी जाहीर केलेली नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.